नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खमंग आणि खूप चवदार असे धपाट्यांची रेसिपी बघणार आहोत. या मिश्रणामध्ये आपण वेगवेगळे धान्य वापरलेले आहेत, त्यामुळे हे धपाटे छान असे पौष्टिक आहेत. यासाठी धान्यांचं योग्य प्रमाण घेऊन आपण धपाट्यांची भाजणी तयार केलेली आहे आणि त्या पिठापासूनच आज आपण हे धपाटे तयार करणार आहोत. तुम्हाला जर धपाटे भाजणीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. सकाळचा हेल्दी नाश्ता किंवा मुलांना टिफिनसाठी पौष्टिक आणि हेल्दी जर काही द्यायचं असेल तर अगदी झटपट तयार होणारे न लाटता हे धपाटे कशा पद्धतीने थापून घ्यायचे ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. धपाटे तयार करण्यासाठीचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये मी धपाट्याचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी घरच्या घरी भाजणी तयार करून हे चक्कीमधनं थोडंसं जाडसर असं दळून आणलेलं आहे. म्हणजे आपण भाकरीसाठी दळतो ना, अगदी त्या पद्धतीचं दळून आणायचं. खूप बारीक जर पीठ दळलं तर धपाटे हाताला चिकटतात आणि व्यवस्थित थापता येत नाही, त्यामुळे दळताना थोडंसं जाडसर असं दळून आणायचं. इथं मेजरिंग कपाने मोजून मी अडीच कप एवढं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरातील कोणत्याही एका वाटीच्या प्रमाणाने हे प्रमाण घेऊ शकता. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. पाव चमचा आपण यामध्ये हळद घालून घेऊया. धपाट्याच्या भाजणीमध्ये आपण हळकुंडाचा वापर केलेला आहे, त्यामुळे हळद अगदी थोडी घाला. मिश्र धान्य आहेत त्यामुळे पचायला जड जाऊ नये यासाठी अगदी चिमूटभर आपण यामध्ये हिंग घालून घ्यायचा, म्हणजे सगळे धान्य छान पचतात. धपाट्याच्या पिठामध्ये आपण चण्या डाळीचा सुद्धा वापर केलेला आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांची पोट फुगण्याची समस्या असते. त्यासाठी आपण एक चमचा ओवा हातावरती कुस्करून यामध्ये घालून घेऊया. यामध्ये तीन चमचे आपण सफेद तीळ घेतलेले आहेत ते घालून घेऊया. एक मोठ्या साईजचा अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा, यामुळे धपाटे छान मऊसूत होतात. तीन चमचे इथे आपण अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्यांची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक वाटी इथे आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि एक वाटी बारीक चिरून घेतलेले पालक घेतलेला आहे. पालकाच्या ऐवजी तुम्ही इथे मेथी किंवा कांदापात सुद्धा घालू शकता. पालक, मेथी याला एक प्रकारचा ओलावा असतो, त्यामुळे सुरुवातीला आपण यामध्ये पाणी न घालता ही कोरडी पिठे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे मीठ, हळद आणि तिखट व्यवस्थित एकसारखं लागलं जातं. लगेचच जर पाण्याचा वापर केला ना तर पीठ पातळ होऊ शकतं, त्यामुळे सुरुवातीला कोरडी पिठे व्यवस्थित मिक्स करून झाली की मग अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि ह्या पिठाचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. आपण भाकरीसाठी ज्या पद्धतीचं पीठ मळून घेतो ना, अगदी त्या पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जर पातळ झालं तर धपाटे व्यवस्थित थापता येत नाही, त्यामुळे काळजीपूर्वक थोडं थोडं पाणी घालतच आपल्याला याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे आपलं घट्टसर असा गोळा मळून झालेला आहे. या पिठाला आपल्याला मुरवत ठेवायची अजिबात गरज नाहीये. लगेचच आपण आता धपाटे थापायला घेऊया. धपाटे थापून घेण्यासाठी आपण इथे एक पोलपाट घेतलेला आहे. त्याचबरोबर एका मोठ्या बाउलमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाण्याचा हात लावून आपल्याला हे धपाटे थापून घ्यायचे आहेत आणि हे धपाटे आपल्याला डायरेक्ट पोलपाटावरती न थापता एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला हे धपाटे थापून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही एक कॉटनचा सफेद रुमाल घेऊ शकता. हा माझा धपाटे थापण्याचाच रुमाल आहे, त्यामुळे तो थोडासा तुम्हाला पिवळसर दिसत असेल. हा कपडा ओला करून पिळून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपण ज्या साईजचा आपल्याला धपाटा करायचा आहे त्या साईजचा गोळा तयार करून घ्यायचा, पाण्याचा हात लावायचा आणि या पद्धतीने पुढच्या बोटांच्या साहाय्याने आपण हे धपाटे थापून घ्यायचे आहेत. थापताना मधल्या साईडने साईडला येत येत आपण हे धपाटे थापून घेणार आहोत. जर पीठ हाताला हलकंसं चिटकत असेल तर थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि या पद्धतीने पातळ असे धपाटे थापून घ्यायचे. धपाटा अगदी छान असा आपला इथे थापून झालेला आहे. आता पाण्याचा हात लावायचा आणि ह्यामध्ये आपल्याला छोटे छोटे असे होल करून घ्यायचे आहेत. असे होल करून घेतले की धपाटे भाजत असताना यामध्ये आपल्याला तेल सोडून घेतलं की दोन्ही साईडनं छान असे खमंग धपाटे भाजले जातात. आता इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती तेल घालून घ्यायचं आणि इथे कपड्यावरती जसं आपण धपाटा थापलेला आहे तसाच कपड्यासहित उचलायचा आणि तव्यावरती घालून घ्यायचा आणि अलगद असा हा कपडा काढून घ्यायचा. वरती पाण्याचा शिपकारा मारायचा आणि झाकण ठेवून घ्यायचं. एखाद मिनटं आपण ह्याला फक्त वाफ येऊन द्यायची आहे आणि झाकण काढून घ्यायचं आणि वरून तेलाची धार सोडायची. मधोमध जे आपण होल करून घेतलेले आहेत त्यामध्ये हे तेल सोडून घ्यायचं आणि वरून छान असं तेल लावून हे धपाटे पलटी करून घ्यायचे. म्हणजे दोन्ही साईडनं आतपर्यंत धपाटे छान असे खमंग भाजले जातात. अलटीपलटी करून आता दोन्ही साईडनं धपाटे आपण छान असे भाजून घेऊयात. धपाटे दिसायला जरी अवघड वाटत असतील तरी बनवायला अगदी सोपे आहेत. नक्की करून पहा, अगदी अप्रतिम तयार होतात. मस्त असे खरपूस आपण भाजून घेतलेले आहेत. आता ह्याच पद्धतीने आणखीन एक धपाटा मी थापून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण शेकून घेऊया. तव्यावरती तेल टाकून घ्यायचं. कपड्यावरील हा धपाटा उचलून घ्यायचा आणि या पद्धतीने तव्यावरती घालून घ्यायचा. वरचा कपडा अलगद काढून घ्यायचा, वरून पाण्याचा शिपकारा मारायचा. यावरती झाकण ठेवून एखाद मिनटं याला वाफ येऊन द्यायची. झाकण काढायचं आणि यावरून तेलाची धार सोडायची. मधल्या होलांमध्ये तेल सोडायचं म्हणजे आतपर्यंत धपाटे छान भाजले जातात. दोन्ही साईडनं छान असे खमंग आणि खरपूस धपाटे भाजून घ्यायचे. मस्त असे आपले इथे धपाटे बनवून झालेले आहेत. धपाट्याचं पीठ जर तयार असेल तर अगदी झटपट तुम्ही हे धपाटे तयार करू शकता. यासाठीचं जर तुम्ही पीठ एकदा बनवून ठेवलं तर अगदी दोन ते तीन महिने हे पीठ छान टिकून राहतं. यापासून तुम्ही घावणे, धपाटे, तिखट पुऱ्या यासारखे वेगवेगळे पदार्थ करून मुलांच्या टिफिनसाठी अगदी पौष्टिक नाश्ता तयार करू शकता. कशी वाटली तुम्हाला ही धपाट्यांची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Padmaja rasoi या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचं बेल बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या नवनवीन रेसिपी लगेचच तुम्हाला पाहायला भेटतील. तयार केलेले धपाटे मस्त असे चटणी, खरडा किंवा दह्यासोबत किंवा कोणत्याही उसळीसोबत तुम्ही हे धपाटे खाऊ शकता. असे नुसते जरी खाल्ले ना तरी हे धपाटे खूप अप्रतिम लागतात. नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.